पूर्वी माननीय सुपुनरावांनी या कार्यक्रमासाठी वेळ घेतली होती आणि मी ही सात तारीख दिली होती पण मी विसरून गेलो की मला माझ्या मुलीला तिच्या शाळेत सोडायला सात तारखेची मुदत आहे आणि मग जेव्हा ही सात तारीख आली किंवा जवळ आली तेव्हा दोन्हीकडूनही माझ्यावर आरोप प्रत्यारोप झाले घरी माझ्या बायकोनी माझ्यावर आरोप केले बायको असं म्हणते की आता आज राहू झाली नाही तुला हेच करायचं आहे मुलीकडे लक्ष कोण देणार आणि शोभनराव म्हणतात तिकडे झाले ते सोडा मी तर तुमचा आहे ना अशा दुविधा मनस्थितीमध्ये दोन्हीच समाधान करत मी असा निर्णय घेतला की मी आता माझा खर्च करून जाण्याची सोय मी करून घेतली म्हणून मला बारा वाजता निघायची सोय झाली आणि सोपनरावांना खुश करत मी इथं पोहोचलो माझ्या जीवनामध्ये कधीतरी एकदा जगून जर पाहिलं तर किती कष्टाचं जीवन आहे माझं तुम्हाला कळेल मग सोपनरावांनी मोठी यादी वाचली काय काय कामं केले काय नाही माझा मागच्या पाच वर्षाचा असा अनुभव राहिलेला आहे की मतदानाचा आणि विकास कामाचा काही संबंधच राहिलेला नाही जेवढ्या डिप्या दिल्या तेवढ्या जास्त वोल्टेजचा करंट लोक आपल्याला देतात असा माझा अनुभव आहे बदलत चाललाय विचार बदलत चालले वैचारिकता बदलत चालली आहे आणि दुर्दैवाने खरं काय पाहिजे मला कधी कळालंच नाही आजही कळत नाही पण तरी सुद्धा आपण काही गोष्टी पुढे घेऊन सातत्य ठेवणे या पलीकडे आपल्याला दुसरं काही पर्याय नाही कारण की शेवटी ठीक आहे लोक काही नसतील पण जे आपले आहेत त्यांना कोणी वाली नाही म्हणून त्यांना धरून पुढं चालावं लागतं तर त्यांना कोणी वाली राहणार नाही आता हेच राजकारणाचं उदाहरण पहा की या पतसंस्थेच निर्माण ज्या गोष्टीमुळे घडलं कारण देखील व्यासपीठावर बरोबर संजू जेव्हा ही सद्गुरु काय नाव गुरुदेव गुरुदेव पतसंस्थेची निवडणूक गुरु झाली तो तुम्ही एका बाजूला देवेंद्र बरोबर दुसऱ्या बाजूला होते तुम्ही खरं त्यांचे आभार मानले पाहिजे त्यांनी जर म्हणून तुमचा पराभव आपला केला नसता तर तुम्ही पदसंस्था उघडली नसती आणि आज पहिला पण दिवस सुद्धा साजरा झाला नसतो <laughs> आणि यशस्वी पद्धतीने तुम्हालाही लक्षात आल्यानंतर की तुम्ही पतसंस्था चालू शकता त्यांनी तुमचा पराभव केल्यानंतर तुमची पदसंस्थेची वाटतं त्यांनी पण स्वतःची सुरू करून टाकेल हे मात्र नाही मला काय मला काही तुम्हाला नाही आहे ते आता बंद करण्याच्या मार्गावर एक एक बस संस्थेच्या या सगळ्या रस्ते मदे विश्वास फार महत्वाचा असतो आणि विश्वासावर हे जीवन चालत दुर्दैवाने मधल्या काही कालावधीमध्ये विश्वास ठेवण्याची जी परंपरा आहे ती कुठेतरी विलीन होत चालते पुरीच कोणावर विश्वास ठेवायला तयार मुलगा वडिलांवर ठेवत नाही कार्यकर्ते नेत्यावर ठेवत नाही आणि अशा प्रकारच्या प्रक्रियेमध्ये शेवटी संपणार तो समाज आहे राजकारण संपत नाही एखाद्या सरपंचाच्या पराभवाने किंवा एखाद्या चांगल्या काम करणाऱ्या सरपंचाच्या पराभवाने सरपंच संपत नाही पण गाव संप आणि त्या गोष्टीची जाणीव व्हायला वेळ निघून गेल्यानंतर त्याच्यावर चर्चा करायला काय अडचण माझ्या बरोबर असे किती लोक होते जे माझ्या बरोबर राजकारणामध्ये आले सरपंच आले आणि फार पळू पळू काम केलं हा काय एकटा विषय देण्याचा दे पुढत मर्यादित नाही भारत लोखंडे कुठे घ्यावा तो त्यांच्याला त्याला असं नाही रोज मला भेटायचं आणि मी या सगळ्यांना समजून सांगितलं की तुम्ही जास्त पळाल तेवढं तुमच्या समोर पाडण्यासाठी लोक एकत्र येणार पण हे मी विसरून गेलो की साधा यांच्या प्रभावानंतर ती अक्कल मला का नाही आली हे मला नाही मी सल्ले देत गेलो पण त्या सल्ल्याची अंमलबजावणी स्वतःवर कधी केली नाही हे माझं दुःख आहे की आपण उदाहरणार्थ आपण जेव्हा लढतो राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये आपला उद्देश हा असतो की आपल्याला वाटत की समाजाला अशा प्रकारचं गोष्ट कदाचित त्रासदायक असू शकते म्हणून आपण त्या त्रासाच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे तर कोण उभं राहणार पण निवडणूक झाल्यानंतर असं जाणीव झाली की समाजालाच एखादी गोष्ट मान्य असेल तर त्याचा विरोध आपण का करावा हे कदाचित पराभव झाल्यानंतर कळत तर बदललेलं राजकारण ओळखण्यामध्ये मी अयशस्वी ठरलो आजही मी परिसरामध्ये आल्यानंतर ज्या गोष्टी पाहिल्या मला सगळ्या गोष्टींचा अनुभव पाहायला मिळाला माझ्या जीवनामध्ये मागच्या तीन वर्षामध्ये कारखान्याच्या निवडणुकीपासून अनुभव मी माणूस हुशार होतो शहाणा होतो कमी वयामध्ये चांगले अनुभव आले मी तर परबेश आभार मानतो या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला शिकण्यासारखं भरपूर काही आहे ते शिक्षण घेऊन पुढे जाऊन आता मी ठरवलं परिसरातच आहे म्हणून आता मी ठरवलं की आपलं सकाळी उठायचं पोरांना वेळ द्यायचा बायकोला वेळ द्यायचा नाश्य करायचा बाहेर पडायचं लोकांना भेटलं परंतु परिथे बारा वाजले की जेव्हा भेटलं पाहिजे सगळ्या वेळेवर चाललं पाहिजे लोकांचे कामही झाले पाहिजेत आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण जेव्हा जसं जसं पुढत चालतो म्हणून पुढे तुम्हाला सांगितलं आता मी तुम्हाला माझे अनुभव का सांगतो तुम्ही त्याला सरपंचही केले आणि चेअरमनही केले तर एवढा जास्त भाग टाकू नका थोडा भाग तुमच्यावरही घ्या तसं तुम्हीच चालवतो सगळं मला माहिती पण त्यांच्या आमच्या हुशारच आहेत पण त्यांना नवऱ्यांनी काम करून दिले पाहिजे तुम्ही काम करून देतात आता <laughs> त्या बंद खुली त्या गोष्टी आम्हाला सांगू न सगळ्याची तीच परिस्थिती आहे

सगळ्या पराभवानंतर मी नेहमी हा विचार केला की काय का का करायचं काय नाही कसं करायचं आणि मग आता हळूहळू बाहेर पडलो म्हणजे माझं तर भाषण आहे पडला म्हणजे म्हणू शकतो की डोक्यात परिणाम झालेला दिसतो यावडा पण माझा उद्देश एवढा आहे की पदापेक्षा माणसाला त्याच्या कर्तृत्वानी किंमत मिळाली पाहिजे हे येतात मंत्रीपद येतात जातात कोणी खासदार होतं कोणी होत नाही तर माझी सगळ्यांना विनंती एक आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने हे बदललेलं राजकारण आहे या बदललेल्या राजकीय प्रक्रियेपासून आपण सावध राहायला पाहिजे कोणीतरी काहीतरी टाकून देत व्हॉट्सअपवर त्याच्यावर ते आता रागे रागे आता अगोदर लोक गावात भांडायचे मग मी हा अनुभव मी आपल्या मतदारसंघामध्ये आल्यापासून भांडणं का एक होत नाही गावात एकही कंप्लेन आहे ना तो मारामारी झाली बांधव मला झाली कारण की लोकांनी आता समक्ष भांडण्यापेक्षा मोबाईलवर भांडणं सुरू केली एक कोणीतरी कमेंट टाकली आपला त्याला ठोकतोय तो आपल्याला ढोक राहिलाय आणि चालू दिवस बघ त्याच्यावर म्हणजे लोकांनी पार भांडणू किती करून टाकलं घरी बसल्या गाडीवर झोपलंय का विषारी प्रचारापासून सावध राहा वेळ निघून गेल्यानंतर ती कोणासाठी परत आलेली नाही आणि म्हणून या संस्थेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगलं उपक्रम आणि आज एक वर्ष पूर्ण झालं आणि नियमातरी शिस्तीत चालवत होतं पण संस्था ही शिस्तीत चालू ग्रामपंचायत मतदार म्हणून त्याला सवलत देणे राजकारणामध्ये मागे हटव लागलं तरी चालेल तर संस्था किती अर्थकारण असेल संस्था काम आमचं सोड आहे बँक आमचा म्हणून राजकारण आणि अर्थकारण अर्थकारण म्हणजे अर्थकारण ते वेगळे वेगळे ठेवा तू पण संस्था उघडून सांगितलं तुझ्या उद्घाटनाला बोलत नाही आता मी हे काय होतं अनेक दिवस लोक थांबायचे साहेबांच्या वेळेसाठी आता मी तुम्हाला असं विनंती करेल आता मी मोकळा बसलोय मला कोणाला काय उद्घाटन असेल तर मला बोलवत सांग याचा अर्थ असा की साहेबांना कामाच्या व्यापामुळे वेळ मिळत नाही मग एखादं उद्घाटन लांबच जात एखाद्याला गाडीचं नारळ पुरायचं होतं एक जण आला माझ्याकडे तर गाडीचे टायर बदलायची वेळ आली पण ते काय उद्घाटायला वेळ मिळाली नाही त्याला म्हणतो तू काळजी करू नका कर, आता मला <laughs> संपर्क कर मी आहे उपलब्ध ट्वेंटी फोर सेवन आता मी ठरवलंय वाढदिवस हजर आता हे डीप्या आणि हे सांभाळा मला सांगू नका तुम्ही दाऊ असेल लगेच सांगा कावळ्याच्या अगोदर सुजय विखे पोहोचेल कारण की हे मला अनुभव आता शेवटी अनुभवातून माणूस गडी हात आण काळजी लोकसभेमध्ये समोरचे आमचे मित्र होते ते याला काय म्हणतात आपण नाही नाही लंगर तोडतो थो, लंगर तोडायचा पहाटे चाल आता हेच जागला बोलला असताना मला फोन आला नाही तर मी कारवाई करत तुझ्या सगळ्यांना <laughs> धनगर तोडायला मी येणार माझा विश्वास ठेवा आणि आता कुठला टाईम बंद मी कोणाच्या घरी कधी येऊ शकतो बारा वाजता जीव आले बदललेल्या राजकारणानुसार माणूस बदलला पाहिजे अट एकच कामात अर्थ द्यायचं नाही कारण कसं करतात एक तर माणूस फिरत राहू शकतो काम करू शकतो तेव्हा समतोल ठेवणं फार कष्टाचं आणि क्लिष्ट आहे पण आता काम करून झाले त्याचा परिणाम आपल्याला मिळाला आता आपण संपर्क ठेवून पाहू आपल्याला काय मिळतंय म्हणून काका तुम्हाला पोट जरी दुखत राहतील कोण फोन लावायला विसरू नका डॉक्टर पण आहे जरी मेंदूचा असलो तुमचा मान का ठीक केला सांगेल तात्पर्य काय की सोपरवारी म्हणून माझी वेळ घेतली आणि अशाच उद्घाटनाला जसं आपण म्हणतो उपलब्ध तुम्हाला लोकांना वाटतं खरं घेणार नाही येणार तर मी तुम्हाला सांगायचं तात्पर्य की आता मी उपलब्ध तर तुम्ही कधी कधी मला कारण सांगतो मी एक जण कोणातरी एका विरोधक बोलवलं होतं आपलेच कार्यकर्ते तुम्ही म्हणतो का रे बाबा काय अडचण ते म्हणजे तुम्हाला दोनदा सांगून झालं तुम्ही आले नाही शेवटी कोणातरी बोलवलं त्याला बोलून घेतलं म्हणून आता असं काही गैरसमज असेल तर काळजी करू नका फुल टाईम ट्वेंटी फोर सेवन विरोधकाला बोलवायची हो आवश्यकता नाही मी आता आहे म्हणून तुम्हाला मी माझं दिनतऱ्याचा कार्यक्रम सांगितलं एखादा दिवस मागा गुड होईल